नवसाला पावणारी देवी अशी ख्याती पसरलेल्या ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील चैत्र नवरात्र उत्सवात शुक्रवारी अवधी पंढरी अवतरली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेमाखातर खास देहू आळंदी येथून तीनशे पन्नासहून अधिक कीर्तनकार आणि वारकरी मंडळी ठाण्यामध्ये आली होती. धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने उपस्थित तमाम वारकऱ्यांचे सन्मानपूर्वक आदरातिथ्य करण्यात आले तर वारकऱ्यांनीही आनंदाच्या या सोहळ्यात सहभागी होण्याचा सन्मान दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. कोपरीतील संत तुकाराम महाराज मैदानात राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आयोजित श्री अंबे मातेचा चैत्र नवरात्र उत्सव सात एप्रिलपर्यंत सुरू आहे. दररोज या चैत्र नवरात्र उत्सवाला मान्यवर भेटी देत असतात. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, शिवसेनेचे माजी नगरसेवक राम रेपाळे, हनुमंत जगदाळे, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, एकनाथ भोईर, देवगडच्या नगराध्यक्ष स्वाती प्रभू, ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, आळंदी येथील ज्येष्ठ कीर्तनकार पांडुरंग घुले महाराज, किशोर महाराज, अक्षय महाराज, संदीप महाराज, मनमोहन महाराज, महानुभावाचे आचार्य राणा महाराज, आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रभंजन महातोले, वैदिक परंपरेचे सदाशिव गुरुजी, बाळासाहेब महाराज इत्यादींनी भेट देऊन देवीचं दर्शन घेतलं. यावेळी श्री अंबामातेच्या चरणी लीन होण्यासाठी खास देहू आळंदीहून आलेले तब्बल तीनशे पन्नासहून अधिक कीर्तनकार वारकरी शुक्रवारी उत्सवामध्ये सहभागी झाले होते. जणू काही कोपरीमध्ये अवधी पंढरी अवतरल्याचे दिसत होतं. या प्रसंगी लाडके माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वारकरी संप्रदायासाठी दिलेल्या सहकार्याचा तसेच अभूतपूर्व योगदानाचा आवर्जून उल्लेख करून उपस्थित समस्त वारकऱ्यांनी कृतकृत्य झाल्याच्या भावना व्यक्त केल्या. यावेळी रंगमंचावरती मी डोलकर या मराठी कोळी गीतांच्या सुमधुर मैफिलीवरती महिला वर्गाने फेर धरत या उत्सवाचा आनंद घेतला.
त्यानंतर.
गेले अनेक वर्ष स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जी उज्ज्वल परंपरा आहे, म्हणजे ते तर खरं शक्तीचे मोठे उपासक होते, पण तीच उज्ज्वल परंपरा एखाद्या कीर्तनकाराने यावं तर त्याच्या मागे पंधरा वीस वेळा लागावं लागतंय, वेळ घ्यावी लागते. पण आदरणीय साहेबांनी वारकरी पंढरीनाथ भगवान की जय. पूजन संपन्न झालेलं आहे असं मी घोषित करतो. व्यक्त करावं. हा.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. आज वारकरी संप्रदायातील तीनशे पन्नास पेक्षा अधिक गुरुकुलचे प्रमुख आणि किशोर महाराज, महानुभाव संप्रदायाचे आचार्य वास्कर फडाचे राणा महाराज, ज्येष्ठ कीर्तनकार पांडुरंग घुले महाराज, आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रभंजन महातोले, वैदिक परंपरेचे सदाशिव गुरुजी, संदीप महाराज, बाळासाहेब महाराज, इतर सर्व हे सगळे कीर्तनकार, माझे लाडकरी, माझे जशा लाडक्या बहिणी म्हणतो तसं माझे लाडकरी लाडके वारकरी आणि लाडके कीर्तनकार अक्षय महाराज पण आहे. खरं म्हणजे सगळ्यांनाच मी सर्वप्रथम अंबे मातेचा उत्सव सुरू आहे, चैत्र नवरात्रोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण आज कोपरीत आले वारकरी आणि आज आमची कोपरी झाली पंढरी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि ज्याच्या मागं वारकरी तो यशाची शिखरं पार करी, त्यामुळे चिंता करायची काय बात नाही. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आला आणि या नवरात्रोत्सव उत्सवाची, या अंबे मातेच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो.
धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठान आयोजित अंबे मातेचा चैत्र नवरात्रोत्सव सातत्याने हा नववं वर्ष आहे. मोठे धार्मिक वातावरणामध्ये, मंगलमय वातावरणामध्ये हा अंबे मातेचा अखंड जागर या संत तुकाराम मैदानामध्ये होत असतो. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सर्वप्रथम इथे चैत्र नवरात्र सुरू केला होता. सातत्याने चौदा वर्ष हा चालू होता, परंतु काही कारणास्तव याच्यामध्ये खंड पडला. मग पुन्हा एकदा या महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी हे नऊ वर्षापासून आतापर्यंत हा उत्सव चालू आहे. नवसाला पावणारी देवी अशी ख्याती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि मनोभावे लोक एकशे आठ पदकासाठी आपण बघत आहात, खूप रांग लागते.
या ठिकाणी आपण या उत्सवामध्ये सामील झाल्यानंतर एक प्रकारचं एक वेगळं वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आलेला भाविक या ठिकाणून जायला त्याच्या जड अंतकरणातून जड पावलाने बाहेर पडतोय.
कारण तेवढा अंतर्मुख होऊन या ठिकाणच्या वातावरणामध्ये ते मशगूल होतो, विलीन होतो. त्याचं एकमेव कारण आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी उप माजी मुख्यमंत्री आणि या ठाणे शहराचे सुपुत्र एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यावर भक्ती आणि त्यांचं जे काम आहे समाजामधलं, त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे त्याच्यावरती निश्चित प्रकारे अशा प्रकारचा कार्यक्रम जो शहरामध्ये वाव सालाबादप्रमाणे होतोय याचं वेगळं स्वरूप या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं.
खरं तर फार आनंदाचा उत्सव आहे. या आनंदाच्या उत्सवामध्ये जगाचा मालक अर्थात प्रभू रामचंद्र यांचा सुद्धा दोन दिवसावरती हा जन्मोत्सव पूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर हा सण या ठिकाणी मोठ्या उत्सवात साजरा होतोय. आज देवीच्या दर्शनासाठी तमाम आम्ही सर्व महाराष्ट्रातील कीर्तनकार आज या ठिकाणी दर्शनासाठी आलोय आणि विशेषतः महाराष्ट्रातील मधल्या काळामध्ये वारकरी संप्रदायाचं आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी जे नातं जुळलेलं आहे, आम्ही अनेक मुख्यमंत्री पाहिले, पण आषाढी यात्रेला जे लाखो भाविक जातात, पंढरपूरमध्ये तीन तीन दिवस अगोदर आदरणीय शिंदे साहेब यांनी येऊन वारकऱ्यांची सेवा केलेली आहे. आज कार्तिक वारी असेल, कार्तिक वारीमध्ये सुद्धा आळंदीमध्ये येऊन आज शिंदे साहेबांनी पूर्ण वारकरी संप्रदायाकडे लक्ष दिलेले आहे. अनेक वारकरी दिंड्यांना फार मोठ्या भरघोस अशी मदत, मदत केलेली आहे. मधल्या काळामध्ये भंडारा डोंगरावरती सुद्धा जसं प्रभू रामचंद्रांचं अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर होतंय, त्याच पद्धतीने वारकरी संप्रदायाचं आज महाराष्ट्राच्या भूमीमध्ये भंडारा डोंगरावरती श्री संत तुकाराम महाराजांचं जे मंदिर होतंय, त्या मंदिराला सुद्धा फार मोठं योगदान आदरणीय शिंदे साहेब यांचं आहे.